नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण रिस्पॉन्स शीट केव्हा येणार आहे तुमची जिल्हा न्यायालय भरतीची, ती लिपिक पदाची असो, शिपाई हमाल पदाची असो किंवा लघुलेखक साठी असो, संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहे, कारण की ऑफिशियल परिपत्रक जाहीर झालेलं आहे. तर पहा, जिल्हा न्यायालय केंद्रीय ऑनलाईन भरती प्रक्रिया 2023 याद्वारे कळवण्यात येते की लघुलेखक ग्रेड 3, कनिष्ठ लिपिक आणि शिपाई हमाल या पदांची जाहिरात 4/12/2024 इथे 23 पाहिजे तो रोजी मुंबई उच्च न्यायालयाच्या अधिकृत संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात आली होती. सदर जाहिरातीच्या अनुषंगाने 5, 7, 8, 12 आणि 14 फेब्रुवारी रोजी लघुलेखक ग्रेड 3 वगळता, म्हणजे आपल्याला माहिती आहे की लघुलेखकची परीक्षा झाली नाही, कनिष्ठ लिपिक आणि शिपाई हमाल या दोन पदांसाठी स्क्रीनिंग चाचणी घेण्यात आली, म्हणजेच पेपर घेण्यात आला. सदरच्या स्क्रीनिंग चाचणीच्या उत्तर तालिका म्हणजे रिस्पॉन्स शीट हरकती फॉर्म उमेदवाराच्या लॉग इनमध्ये कधी येणार आहे, तर 2/3/2024 ते 4 या दरम्यान येणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, या कालावधी उपलब्धी करून देण्यात येत आहे. सदर उत्तर तालिकेतील प्रश्नासंदर्भात उमेदवारांना काही हरकती सादर करावयाच्या असल्यास उमेदवारांनी कधीपर्यंत करायचे आहे? 2/3/2024 सकाळी 8 वाजतापासनं तर 4/3/2011 11पर्यंत या कालावधीत त्यांच्या लॉग इन मधून प्रश्न संबंधित हरकती त्यांच्या हरकतीचे समर्थन करण्यासाठी आवश्यक असलेल्या अभिलेखासह ऑनलाईन वेबलिंक इत्यादी सोबत ऑनलाईन पद्धतीने सादर कराव्यात. ठीक आहे. वरील विहित ऑनलाईन पद्धतीने व्यतिरिक्त इतर कोणत्याही स्वरूपात सादर केलेल्या हरकती कोणत्याही परिस्थितीत स्वीकारल्या जाणार नाही. हे लक्षात ठेवा की याच दरम्यान आपली रिस्पॉन्स शीट येणार आहे, म्हणजे 2 तारखेलाच येईल तुमची आणि 4 तारखेपर्यंत तुम्हाला हरकती नोंदवायची आहे. हे सरळ ओळखू येत आहे विद्यार्थी मित्रांनो. वर नमूद केलेल्या कालावधीत उमेदवारांच्या लॉग इनवर प्राप्त झालेल्या आक्षेपांचा विचार केला जाणार आहे. ठीक आहे, ही लिंक असणार आहे. ठीक आहे, आणि रिस्पॉन्स शीट आली की तुम्हाला आपण लिंक देऊ, प्रोव्हाइड करू. त्यासाठी चॅनल सबस्क्राईब करून घ्या, टेलिग्राम चॅनल जॉईन करा. लिंक या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे टेलिग्रामची.